गावाकडं अजून तर पद्धत हे ह्या आता पुढच्या पिढीनं पण चालू ठेवल्या अक्षता टाकायची. बघूया किती घरात नाही टाकलं रे तांदूळ, दहा बारा. चला फिरा मागात. आता हा ganpati आहे आमच्या गावचे इन्स्टा रील स्टार संतोष काटवटे यांचा ganpati हा. तिथं आम्ही आलो होतो बघा अक्षता टाकायला. पहिल्या दिवशी जिकडं जाईल तिकडं मोदक मोदक मोदकच असतं. घरी काय कोण जेवतच नाही, कारण अक्षता टाकाय गेलं की प्रत्येकजण मोदक देतेच प्रसादमध्ये, त्यामुळं घरी जाऊन जेवायची इच्छा काय राहतच नाही पहिल्या दिवशी. हा आमचा अजून एक भाव आहे, त्याच्या घरातला हा ganpati आहे. हा व्हिडिओ केला म्हणजे आपलं गणपतीचं डेकोरेशन बघायला भेटतं किंवा बाकी इतर माहिती काय द्यायची होती तुम्हाला, जसं की ते चंद्र बघितला वगैरे काय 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 गावाकडची माहिती, त्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे. महत्त्वाचं म्हणजे डेकोरेशन बघायला भेटतं पहिल्या दिवशी. पहिल्या दिवशी म्हणजे दहा दिवस असते, पण पहिल्या दिवशी जी ही असते उत्सुकता.
तांदूळ टाकले की मी घरातले ganpati टाकले
मी व्हिडिओ करते.
ganpati bappa moraya.
तरी पण टाकी दिसेना झालाय.
नाही नाही असं
चंदू कुठे गेला?
चंदू गेला मोबाईल आणायला मग खाली.
पहिले फोटोग्राफरला बोलवून घेत होते कॅमेरा घेऊन घरात फोटो काढत, आता मोबाईल आले त्यामुळे काय मोदक काय नको मला. श्रेय दादा कुठं आहे? हे बघा सगळ्यात जुन्या पद्धतीचं आणि भारी डेकोरेशन, कारण पहिलं डेकोरेशन असंच असायचं. ganpati एका देवळीत बसवला जायचा आणि त्याच्याकडनं मग हे नक्षीकाम नक्षी असलेलं कागद चिटकवलं जायचं, असं पहिलं डेकोरेशन. आणि ही बघा भुई, आता भुई दिसते सारवलेली. आता भुया क्वचितच कुठंतरी राहिले नाही तर सगळ्या फरशानं हे टाकायला लागली माणसं.
मोदक झाले निवत इकडच्या मंदिराच्या तिथल्या गण घे वाटे तू बी इकडे जाण्यास.
गेला नाही तांदूळ टाकाय.
अरे आम्ही बी आता गावात.
आणि हा बघा आमच्या अश्वत्थामा गणेश मंडळाचा ganpati. हे आमच्या मंडळाचे धडाडीचे कार्यकर्ते आहेत शुभम मोगरे म्हणून. ते आता नैवेद्य घेऊन आलेत बघा गणपतीला मोदकाचा. अरे वाटत नाही सोय मग
हा?
वरच्या याला जाऊन आलो की.
बर बर. हे असं नवरा बायको जोडीनं पण नैवेद्य घेऊन येतात मोदकाचा गणपतीला. व्हिडिओ करायचं कारण म्हणजे तुम्हाला गावाकडचे डेकोरेशन वगैरे दाखवायचं. आणि आता व्हिडिओचा शेवट इथंच करावा म्हणलं मंडळाच्या गणपतीजवळ. तर व्हिडिओ आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.
बरोबर.
ganpati bappa moraya.